तर भावांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला का व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, थोडा न स्किप करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला आहे ते सहजपणे समजून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय इंटरफेस बघायला भेटणार. इंटरफेस बघायला भेटल्यानंतर जे आपला बीट माप आहे ते बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता सॉंगला आपण अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर आपल्या ब्रँडचा लोगो पण ॲड केलेला आहे. ॲड केल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो ज्या पी एन जीचा व्हिडिओ बनवायचा आहे पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ह्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जीला आपण अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तुम्ही पण पी एन जी कट करून घ्या. मित्रांनो हे पी एन जी आपण डेमोसाठी वापरले, ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी कट केले. कट केल्यानंतर आठ पॉईंट तीन पॉईंट सतरा सेकंदाच्या आल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून ह्या थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून ह्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक पी एन जी ॲड. ह्या पी एन जीला टच कर टच केल्यानंतर कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर आपली जी याची ऑपोजिटी ठेवायची, बेडिंगवर जायचे, बेडिंगवर ऑपोजिटी वीस ठेवायचे. वीस ठेवल्यानंतर आपला इफेक्ट पी एन जीला टच करा. टच केलं इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्ट करायचं. ॲड इफेक्ट केल्यानंतर बिग ब्लिंकिट म्हणून नावाचा एक इफेक्ट आहे. इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर ह्याचे सोळा ॲड ठेवायचे. ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला एक एक इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाला प्लस आयकॉन क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी आहे. पी एन जीतून टेक्स्ट साईडची एक पी एन जी आहे. पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून ह्या पी एन जीला कशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतलं. ह्या पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर तीन पॉईंट सतरा सेकंदाच्या प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर दुसरी जी टेक्स्ट साईडची P N G P N जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं ह्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व text side P N G आणि पी एन जी पण ॲड झाले. ॲड झाले ह्या पी एन आपण जे P N G photo P N G add केल्या त्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही आपला शेकी पेज इम्पोर्ट केला आहे ते शेकी पेज ओपन करून घ्यायचं आहे. शेकी पेज ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण चार पी एन जीला इफेक्ट अप्लाय केलेले आहेत. अप्लाय केल्यानंतर जे फर्स्ट पी एनचा इफेक्ट दिसत इफेक्टला पी एन जीला टच करा. इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आपला जे बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जे फर्स्ट झिरो सेकंदवरली P N G P N जीला टच करायचं. इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे second P N G P N जीला जे पी एन जी दिसतं पी एन जीला टच करा, टच करा, इफेक्टवर जायचं आहे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली सेकंड सेकंड पी एन जी आहे सेकंड पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचं. इफेक्टवर गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. पेस्ट करून इफेक्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे थर्ड पी एन जी दिसत पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला चॅनलला की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण ऑल टाईप व्हिडिओवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आपण सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी केलेला आहे. आपला बीटमार्क प्रोजेक्टवरती येऊन सेकंड पिनचा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फोर्थ नंबरची पिन आहे पिनच्या इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तसंच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला अजून सुद्धा सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करून ठेवा आणि ते व्हिडिओचे मटेरियल अगदी आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी सहजपणे भेटून जाईल. तुम्ही सहज तिथून सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो आपण जे फोर्थ नंबरचे पिन जे पी एन जी तिथून इफेक्ट अप्लाय करून घेतो. अप्लाय करून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर ह्या दोन पी एन जीला शेवटच्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे चार नंबरची पी एन जी पी एन जी दिसत ते पी एन जीला कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर पाच पॉईंट सेकंड पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपलं सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर व्हिडिओचे मटेरियल अगदी आपल्या टेलिग्राम चॅनलला सहजपणे भेटून जाईल. तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ क्रिएट झाला. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत तिथून तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जी क्वालिटी आहे ती तुमच्या मनावर ठेवू शकता. आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं.